एस. टी. कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये विलीनीकरण करावे या प्रमुख मागणीसाठी एस. टी. कर्मचारी सलग 41 दिवसापासून बेमुदत संपावर आहेत. संपाच्या 41व्या दिवसापर्यंत शासनाने कोणताही सकारात्मक पुढाकार न घेतल्याने शनिवारी आंदोलनाच्या पुढील टप्प्याचा एक भाग म्हणून अमरावती बस स्थानक येथील आंदोलन मंडपात कर्मचाऱ्यांनी एसटीची कैफियत हे पथनाट्याद्वारे सादर केले आहे.
अरे अरे सत्य,
अबे हे दिलं ना बे का?
हे सडलं का?
आता मला काय माहित त्यातलं का त्यानं ते दिलं आणि म्हणजे एवढ्या वर्षापासून 70 वर्षापासून तुम्हाला तेच तर दिलं.
41%.
मग नाही तर काय?
बरं सत्या, ह्या कोण तीन बाया दिसून आल्या, ह्या कोण आहे बे?
हा मले अबे ह्या तर दोन त्या एसटीच्याच आहे बे.
हो
ते मधातली लाल साडीवाली काही माहित नाही मला, पण हे दोन त्या एसटीच्याच
काय माहित, मला बी माहित नाही. चांगलं विचारून घेऊ ना. आवाज यायची एसटीची FER
चल विचार. काय बी यार.
तुझ्या पत्ती सुरू आहे वाटते.
माय दर्शन दे. महाराष्ट्राची लाल परी हाय, लाल परी.
अबे आपली देवी आली बे.
आली रे आली, लाल परी आली.
लाल परी आली, आपली देवी लाल परी आली.
लाल परी आली. या हो या, एसटी वाले सर्व या, महाराष्ट्राची लाल परी आली, दर्शन घ्या, दर्शन घ्या, दर्शन घ्या. मांडून बसले आहे म्हणून मला कळवळा सुटला आणि म्हणून मी आज आली आहे इथे. हो माय, पण तू इथेच बसणार आहे का रस्त्यावर येणार आहे माय? अहो येईन ना रस्त्यावर, येईन येईन येईन, पण कधी? जेव्हा माझं शासनात विलिनीकरण होईल तेव्हाच. माझे 54 लेकरं, माझे 54 लेकरं शहीद झाले, जेव्हा त्यांना न्याय मिळेल तेव्हाच आणि तेव्हाच मी रस्त्यावर धावेल. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी रस्त्यावर येणार नाही.
ओ my पावा माय, आमच्या कौलाले पाय काबेल का आता कसं होईल?
येईन, नक्कीच येईन, फक्त तुम्ही असा संप ठाम ठेवा.
बरोबर, मायबाप सरकार तर ऐकायला तयारच नाही. ते तर आपले मालक समजून राहिलं.
अहो काय सरकार, काय त्यांचं सरकार, काय ते स्वतःच आहेत ना? सरकार कधीच मालक होऊ शकत नाही. इथे राजा राणीच्या पोटातून नाही तर मताच्या पेटीतून निवडून येतो. इथे फक्त लोकशाही चालते, लोकशाही, लोकशाही, लोकशाही. आणि 26 जानेवारी 1950 रोजी प्रजासत्ताक दिन अंमलात आला. त्या दिवसापासून जनता खरी मालक आहे, म्हणून आपला विजय नक्कीच होणार आहे. विचारा मायला, काय विचारायचं विचारा.
अहो माय, आता माहित आहे काय माय मायना आता बरं.
Aniket Thackeray, Vidarbha news, Amravati.